आज आहे नवरात्रन म्हणजे शारदीय नवरात्रन. माझ्याकडून तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. आता देवपूजा पण करायची आहे, त्यानंतर हळदी लेपन पण करायचं राहिलेलं आहे. हळदी लेपन करून घेते, बाहेर ओट्यावरती रांगोळी पण काढायची आहे, ती पण काढून घेते. तर मी आत्ताच आंघोळ करून घेतली, सर्व काम आवरलं आणि त्यानंतर आंघोळ करून घेतली. तर स्वयंपाक आज लवकरच केलेला होता, कारण टिफिन पण द्यायचा होता ओंकारचा. ओंकार कॉलेजला गेला, विघ्नेश आहे तो ट्युशनला गेलेला आहे. बाजूला ना थोडंसं घराचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला ठोकाठोकीचा आवाज येत असेल. तर चला आपण किचनमध्ये जाऊन बघू दूध तापलेलं आहे का. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघू किचनमध्ये दूध तापत ठेवलेलं आहे, तापलेलं आहे का बघू आपण. तर हे बघा दूध ठेवलेलं आहे, पण अजून काही गरम झालेलं नाही. तर आता देवपूजा अगोदर करून घेऊ, तोपर्यंत दूध पण आपलं तापतंय. इकडे भांडी पण झालेली होती, सर्व काम झालेलं आहे. सकाळी ना लवकरच उठलेले आहे. म्हटलं नवरात्र, माझं काही नवरात्र नाही, उपवास वगैरे माझे काही नसतात, पण म्हटलं देव बसणार आहेत, मंदिर वगैरे स्वच्छ धुवून काल घेतलेलं आहे, फक्त देवपूजाच करायची आहे मस्त छान. तर आता म्हटलं देवपूजा मस्त छान अशी करून घेऊ. फुलं पण मला आणायला मार्केटला जायचं आहे, देवपूजा अगोदर करून घेते आणि त्यानंतर फुलं, भाजी, नारळ आणायचं आहे, तर ते सर्व काय आणायला जायचं आहे मला मार्केटला. पण म्हटलं अगोदर घरातलं सगळं आवरून घेते, सकाळी लवकर जरा देवपूजा केली की मस्त वाटतं ना. तर आज नवरात्र आहे, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्रनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज कलर आहे तो पिवळा आहे, म्हणून मी ही साडी घातलेली आहे. तर माझ्याकडे काही पिवळी साडी नव्हती म्हणून हा कलर आहे पिवळ्यामध्येच मोडतो, म्हणून ही साडी घातलेली आहे.
आज सकाळी ना लवकरच उठलेली होती, पाच वाजता उठून सर्व स्वयंपाक केला. त्यानंतर ओमकारसुद्धा आज लवकर जाणार होता कॉलेजला, तर त्याला टिफिन पण द्यायचा होता ना, म्हणून म्हटलं चला लवकर उठायचं आणि सगळं काम आवरून ना देवपूजा सकाळी लवकर करून घ्यायची. काल तर मंदिर मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं, तर खूप छान दिसते आता मंदिर, पांढरं शुभ्र दिसते.
मार्बलचं मंदिर आहे त्यामुळे त्याला धुतलं ना तर खूप असं उठाव दिसतं, मस्त दिसतं. तर मागच्या वेळी एका ताईंची कमेंट आलेली होती, ताई मंदिर म्हणायचं नाही, घरामध्ये जे मंदिर असतं ना त्याला देवघर बोलायचं असतं. खरं आपल्याला सवय झालेली असती मंदिर बोलायचं, त्यामुळे कधीतरी तोंडातून येतं मंदिर. मी देवघरच बोलत असते त्या ताईंनी सांगितल्यापासून. तर त्या ताई बोललेल्या होत्या की बाहेर मोठे मोठे मंदिर असतात ना त्याला मंदिर म्हणतात, घरामध्ये जे मंदिर असतं त्याला देवघर बोलायचं असतं. छान अशा माझ्या ताई समजावून सांगतात, कुठं चुकलं काय झालं तर तुम्ही सांगता, कमेंट करता. अशा छान छान कमेंट करत जा, मला पण म्हणजे समजतं की माझं कुठं चुकतंय काय.
आणि एक दोन ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या, ताई तुम्ही घट बसवता का? तर नाही, घरामध्ये मी घट बसवत नाही आणि माझा उपवास पण नाही, त्यामुळे मी घट पण नाही बसवत. पण जे नियम आहेत ना ते पाळते. नऊ दिवस देवांना हलवत नाही, स्वच्छ असे धुवून ठेवले ना पहिल्या दिवशी की नऊ दिवस नऊ माळा घालायच्या, फुलं वगैरे घालायची, असं मी सर्व काही करत असते.
आता देवपूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर आता हळदी लेपन सुद्धा करायचं आहे. तर चला हळदी लेपन करून घेते. तर दूध तापलेलं आहे ते सुद्धा बंद करू. तर हे बघा दूध पण तापलेलं आहे, बंद करते गॅस, झाकण ठेवू.
आता मी हुंबऱ्याला ना हळदी लेपन करून घेते. तर आज ना खूप छान दिवस आहे, गुरुवार आहे आणि नवरात्र पण आहे, देवी वगैरे बसलेले आहेत. गुरुवारचं, शुक्रवारचं व मंगळवारचं ह्या तीन वाराला ना हळदी लेपन करून घ्यावं. तर पाऊस असतो त्यामुळे मी करत नाही आता, पण आज ना पाऊस नाही, एकदम ऊन पडलेलं आहे, त्यामुळे हळदी लेपन करून घेते बाहेर. तर गुरुवारचं शुक्रवारचं असं हळदी लेपन केल्याने ना घरामध्ये लक्ष्मी नांदते, घरामध्ये शांतता नांदते, पॉझिटिव्हिटी ऊर्जा घरात निर्माण होते. म्हणून आपण हळदी लेपन करून घ्यायचं. हळदी लेपन हुंबऱ्याला केलेलं खूप छान असतं. तर आता हुंबरा वगैरे सुकल्यानंतर ना त्याला हळदी कुंकू पण लावून घेणार आहे, कारण हळदी कुंकू लावून घ्यायचं, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. त्यामुळे हुंबऱ्याला हळदी कुंकू कधीही लावून घ्यायचं. दोन्ही साईडला मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. आता हळदी कुंकू लावून झाल्याच्या नंतर मी आता लगेच रांगोळी काढून घेते.
हुंबरेला
रांगोळी दारात काढल्याने जी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते ना तिथूनच मागं जाते, त्यामुळे रांगोळी दारात कायमची काढावी, दररोज काढावी. तर साशे आणलेले आहेत मी गेल्या वर्षी ना चार पाच साशे घेऊन आलेले होते, खूप छान छान डिझाईनचे साशे आणलेले आहेत.
त्याच
साशाने ना रोज मी रांगोळी काढते. आता पाऊस आहे म्हणून काढत नव्हते, पण आता ऊन पडल्याच्या नंतर दररोज मला रांगोळी काढावी लागते, त्यामुळे डिझाईन काढायला खूप वेळ जातो. साशे असले ना लगेच तीन ते चार मिनिटामध्येच आपली रांगोळी एकदम परफेक्ट मस्त होते. म्हणून मी साशे घेऊन आलेले आहे. होते माझ्याकडे साशे पण खराब झालेले होते. आता गेल्या वर्षी मी तीन ते चार साशे वेगवेगळ्या प्रकारचे आणलेले आहेत, खूप छान छान डिझाईन आणलेले आहेत. तर आता मी रांगोळी काढून घेते दारामध्ये. तर चला,
तर छान अशी रांगोळी बाहेर काढून घेतलेली आहे. आता चाललेले आहे मार्केटला, केस वगैरे विचारते आणि मार्केटवरून जाऊन येते, फुलं वगैरे देवाला घेऊन येते. तर मी काढलेले आहे रांगोळी, डिझाईन वगैरे काही काढलेले नाही, फक्त साशे असतात ना रांगोळीचे त्यांनीच काढलेले आहे. तर मस्त छान असे साशे भेटलेले आहेत गेल्या वर्षी मला, तर त्यांनीच काढले. जास्त पण रांगोळी काढता येत नाही मला, डिझाईन वगैरे थोडीफार येते, नाही असं नाही आहे, पण वेळ खूप जातो. तर असे जर साशे असतील ना तर खूप छान लवकर रांगोळी काढून होते आपली. साशे वेगवेगळ्या प्रकारचे तीन चार घेऊन आलेले आहे, लगेच रांगोळी आपली काढून होती, जास्त वेळ लागत नाही रांगोळी काढायसाठी. तर चला आता सगळं काम तर झालेलं आहे, देवपूजा पण करून घेतली आपण. आता फुलं घेऊन येऊ देवाला. आता झालेली आहे सर्व तयारी, तर चला जाऊन येऊ आपण मार्केटवरून.
हेल्मेट वगैरे घेते, पिशवी पण काढलेले आहे इथं बघा.
आता मी मार्केटमध्ये पोचलेले आहे. हे आहे ते गणपतीचं मंदिर आहे. गणपतीच्या मंदिराच्या खालीच ना फुलवाल्याचं दुकान आहे, तिथंच मला फुलं घ्यायची आहेत. तर मी फुलं वगैरे घेतली. त्यानंतर नर्सरीमध्ये पोचलेले आहेत. नर्सरीमध्ये मला एक तुळशीचं रोप घ्यायचं होतं. तुळस आहे ना माझी घरातली सगळी सुकून गेलेली आहे, त्यामुळे रोप न्यायला आलेले आहे तुळशीचं. तर चला एक तुळशीचं मस्त असं रोप बघितलं आणि घेतलेलं आहे. तर झाडंसुद्धा मला बघायची होती, कारण झाडंसुद्धा कुंडीमध्ये माझी सुकलेली आहेत, त्यामुळे मला बघायचे आहेत. टेरिसवरती पावसाळ्याची ठेवते, कारण खाली ठेवली ना झाडं माझी सगळी माती धुवून जाते, त्यामुळे मला खाली ठेवता येत नाहीत पावसाची. तर वरतीच असतात टेरिसवरती, त्याला ऊन लागत नाही, त्यामुळे सगळी सुकून गेलेली होती. म्हणून म्हटलं चला झाडंसुद्धा बघून यायचं. तर मस्त मस्त झाडं अशी होती. तर रेट पण काढले कसे आहेत ते बघितली. तर रोप पण इथं ठेवलेलं आहे तुळशीचं आणि मटकं बघा किती छान छान आहेत. तिथून मी नर्सरीमधून डायरेक्ट ना दुर्गा माताचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलेले होती. मस्त अशी दुर्गा माताला सजवलेली होती फुलांना, खूप सुंदर मूर्ती दिसते ना.
आता फुलं वगैरे घेऊन आलेले आहे, देवाला फुलं घालून घेते आणि काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर हे बघा नारळ घेऊन आलेले आहे तीन, त्यानंतर देवाला फुलं घेऊन आलेले आहे आणि हे तुळशी तुळशीचं रोप घेऊन आलेले आहे, संध्याकाळी लावणार आहे तुळशीचं रोप. तर हे बघा मस्त असं हिरवगार तुळशीचं रोप घेऊन आलेले आहे. देवाला फुलं घालून घेते आता.
देवाजवळ पितळाच्या तांब्यावरती नारळ ठेवते ना, तिथं झाड मोठं असं नारळाचं आलेलं, मग ते लावाय दिलं त्यांच्याजवळ. आणि नारळ नव्हता दोन तीन दिवस त्या तांब्यावरती, तर आता नारळ पण घेऊन मार्केटवरून आलेले आहे. म्हटलं चांगला दिवस आहे तर ठेवून देऊ देवांना. आता फुलं पण घालून घेते मी.
हे बघा फुलं घातलेले आहेत आता देवाला. कुंकुमार्चन करून घेऊ श्रीयंत्रावरती. मी मार्केटवरून गुलाबचं फुलसुद्धा आणलेलं होतं महालक्ष्मी मातेला, तर म्हटलं श्रीयंत्राला घालायचं होतं ना म्हणून. तर आता कुंकुमार्चन करून घेतले श्रीयंत्राचं आणि झेंडूचे फुलंसुद्धा घातलेले आहे श्रीयंत्राला. कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. श्रीयंत्र आतमध्ये आहे, ते उद्याच वरती मन देवघरात ठेवणार आहे, आता काही ठेवणार नाही. तर देवाला सुद्धा फुलं घालून घेतली, तुम्हाला दाखवलं मी. आज ना खूप चांगला दिवस आहे म्हटलं, नवरात्र चालू झालेले आहेत आणि श्रीयंत्राचं पण मला कुंकुमार्चन करायचं होतं म्हणून कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. फुलं वगैरे आणलेली होती ना, गुलाबचं फुल पण मी श्रीयंत्राला घालण्यासाठी आणलेलं होतं, महालक्ष्मी मातेला वाहण्यासाठी आणलेलं होतं, ते सुद्धा घातलेलं आहे. मंदिरामध्ये गेली होती दर्शन घेण्यासाठी, तर म्हटलं चला आलोय तर दुर्गा माताचं दर्शन सुद्धा करून जाऊ. तर आलेले आहे मस्त दर्शन करून फुलं वगैरे घेऊन आली. तर चहा पण ठेवते आता, तर चला चहा ठेवू आपण. हे तुळशीचं रोप आणलेलं आहे ना, बाहेरच्या कुंडीमध्ये ठेवते, आता काही लावणार नाही, थोड्या वेळानं टाईम भेटलं तर बघते, थोड्या वेळानं लावून घेते.
आता संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत. मी चाललेले आहे मठामध्ये. आज गुरुवार आहे, म्हटलं चला मठामध्ये जाऊन येऊ. आज देवी पण बसलेले आहेत आणि गुरुवार पण आहे. संध्याकाळच्या सव्वा सहा वाजायला आलेले आहेत. आरती वगैरे चालू झाली असेल, पण आता ओंकार गेलेला आहे विघ्नेशला आणायला, त्यामुळे मला उशीर झालेला आहे थोडा. तर फुलं पण आणलेली होती, ती आता घेते. तर इथं बघा पिशवी वगैरे काढलेली आहे, फुलं वगैरे घेतलेली आहेत, मी आणलेली आहे ती. त्यानंतर हेल्मेट पण काढलेलं आहे इकडं. तर बघते कधी येतोय तो. तर बघा ओंकार पण आता विघ्नेशला घेऊन आलेला आहे. आता जाते मी, चला. आता मी मठामध्ये पोचलेले आहे. मी मठामध्ये पोचली, खरं आरती वगैरे झालेली होती, मंत्र वगैरे चालू होते, मंत्र वगैरे म्हटलं, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मी आता सव्वा सात वाजायलेले आहेत. तर मी आता मठातून आलेले आहे. तुम्हाला दाखवते किती वाजलेले आहेत बघा. तर आता ना वडिलांना चहा पाहिजे. तर इथं बघा वडील बसलेले आहेत, तर त्यांना चहा पाहिजे. तर मी आतमध्ये जाऊन चहा करते थोडासा, मला पण पाहिजे आणि त्यांना पण पाहिजे. तर चला किचनमध्ये जाऊ. मठात आली, मस्त वाटलं, दर्शन घेतलं स्वामींचं. गुरुवारचं जाते मी, पण आज खूप लेट झाली. विघ्नेशला आणायला ओंकार गेला होता ना, तर तिकडंच त्याला उशीर झाला, त्यामुळे मला उशीर झाला. तर चला चहा पाहिजे वडिलांना, तर चहा ठेवते. गॅस चालू करते आणि ठेवते थोडासा चहा. मला पण पाहिजे थोडासा आणि वडिलांना पण पाहिजे, त्यामुळे म्हटलं ठेवू. तर तुम्ही म्हणाल वडील कधी आलेले आहेत, तर वडील ना दोन तीन दिवस झाला आलेले आहेत. त्यांचा ना हात फ्रॅक्चर झालेला आहे. गणपतीला गावाला गेले ना तिकडे ते पडले होते हातावरती, म्हणून त्यांचा हात आहे तो फ्रॅक्चर झालेला आहे. म्हणजे फ्रॅक्चर वगैरे केलेला नाही, डॉक्टर बोलला फ्रॅक्चर वगैरे काही करावं लागणार नाही, फक्त ती पट्टी आहे ना बेल्ट, तो बसवा म्हणजे व्यवस्थित होईल म्हणून बसवलेला आहे. तर साडाने आंघोळ वगैरे घालते कर, तर म्हटलं आंघोळ केल्याशिवाय कसं फ्रेश वाटत नाही ना, म्हणून थोडीशी आंघोळ पण घालते. वरती असा हात धरतात धरतात आणि मग आंघोळ घालतो. तर चला चहा ठेवू. उकळले पाणी सुद्धा, साखर थोडीशीच टाकते, नाही तर मग गोड होईल, कारण शुगर आहे त्यांना. एकदम थोडी साखर टाकल्या आणि चहा पावडर पण टाकते.
चेचून टाकते. हा बघा दगड आहे, त्या दगडाने चेचते. अद्रकने ना थोडासा कडक मस्त चहा होतो ना, त्यामुळे करते. आता चांगला उकळलेला आहे, त्यामध्ये दूध टाकून घेते थोडंसं. तर चहा बघा मस्त असा उकळलेला आहे. आता चहा कपामध्ये ओतून घेते आणि साखर टाकायची आहे यामध्ये, कारण थोडीशी साखर टाकलेली होती ना. आता यामध्ये थोडीशी साखर टाकते म्हणजे गोड होईल, कारण त्यांना शुगर आहे म्हणून थोडीशी साखर टाकलेली ना, थोडीशीच टाकते, जास्त पण मला आवडत नाही गोड, पण जास्त पण आळणी पण आवडत नाही, असं पण आहे. तर चला चहा ओतलेला आहे, वडिलांना देऊन येते. धरा भाऊ, ठेवू का खाली? अब इथं खाली ठेवले, जवळ ठेवू, देऊ का वरती? तर चला आपला पण चहा झालेला असेल, आता झालेला आहे, तो पण घेते आता. तर शेगडी बंद केली कारण माझा पण चहा झालेला आहे. साखर फक्त विरघळायची होती ना, तर विरघळलेली आहे. चला मी पण चहा घेते आता, मी पण ओतलेला आहे माझा चहा.
भाजपाच्या इचलकरंजीचे नेते हिंदूराव शेळके शरद पवार यांच्या भेटीला. सांगलीमध्ये प्रकाश कुलकर्णी यांच्या निवासस्थानी शेळके.
चहा वगैरे घेतला. आता शेपूची भाजी आणि दोडका आहे तो चिरून घेते. सकाळी ना मार्केटला गेली त्यावेळेला भाजी घेऊन आलेली, मस्त अशी हिरवीगार भाजी घेऊन आलेली आहे. दोडक्याची पातळ भाजी अशी करायची आहे, त्यामुळे हा दोडका आता चिरून घेते, शिरा वगैरे त्याच्या काढून मस्त असा चिरून घेते आणि शेपूची भाजी साफ करून घेते. आता शेपूची भाजी पण साफ करून घेतली, स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने धुवून घेतली, कारण रेती खूप असते ना, त्यामुळे धुवून घेतलेली आहे. आता शेपूची भाजी करणार आहे आणि दोडक्याची पातळ भाजी करणार आहे. दोडका पण चिरून मस्त घेतलेला आहे. तर दोडक्याच्या ना शिरा काढून घेतल्या आणि तो चिरून घेतला. तर चला साडेआठ वाजलेले आहेत संध्याकाळच्या, भाजी करू आता. आपल्याला आपलं गरम झालेलं आहे, मी तेल टाकून घेते. दोडका पण स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर कांदा सुद्धा मी चिरून घेतलेला आहे. तर तेल गरम झालं की लगेच कांदा टाकून घेते. कांदा टाकलेला आहे, थोडा आहे तो शेपूच्या भाजीला ठेवलाय, कारण शेपूची भाजी पण आपल्याला करायची आहे ना, त्यासाठी कांदा भाजलेला आहे. आता दोडका टाकून घेऊ.
दोडका पण तेलामध्ये एक ते दीड मिनिटं चांगला भाजून घ्यायचा. आता एक ते दीड मिनिटं झालेले आहे दोडक्याला तेलामध्ये टाकून. आता आपण चवीनुसार मीठ टाकू. दोडक्याला हलवून घेते. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकते. धना पावडर मला टाकायची होती पण धना पावडर तयार केलेली नाही, संपलेली आहे. तर करणार आहे मी आता दोन दिवसात. तर मॅगी मसाला एक टाकते. आता हा सर्व मसाला आहे ना तो हलवून घेतला. आता मी एक चमचा खोबऱ्याचा मसाला टाकते आणि हलवून घेते. आता शेंगदाण्याचं कूट टाकू आपण. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. त्यानंतर लाल तिखट दीड चमचा टाकायचा आहे आपल्याला. दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हा सर्व मसाला आहे ना मस्त असा हलवून घ्यायचा. तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे दोडक्याला ना चांगलं तेल सुटलं जातं. आता मी पाणी ओतते. दोन ते अडीच ग्लास ओतलेले आहेत. आता कोथिंबीर टाकते चिरून यामध्ये. कोथिंबीर आणलेली होती दुपारी, तर तुम्हाला भाजी ना आणलेली होती पण दाखवलीच नाही, कारण इकडं आतमध्ये पिशवी ठेवली ती भाजीची आणि नारळ आणि फुलं आणलेली ती बाहेरच होती. तर स्वच्छ अशी भाजी धुवून घेतली. मग अशी तुम्हाला मी दाखवली भाजी फ्रीजमध्ये ठेवलेली. आता अशी हातावरती चिरते. तर दोडक्याची भाजी पण शिजत्या. आपण शेपूची भाजी तयार करून घेऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, शेपूची भाजी टाकून घेऊ. आता मी कांदा आणि हा लसूण आहे, गावठी लसूण आहे, त्यामुळे जास्त पण असं त्याच्यावरचं ना टरफल काढलेलं नाही, म्हणजे असा पाला काढलेला नाही त्याचा, थोडासा आहे. याचा वास खूप छान येतो, गावठी आहे ना त्यामुळे. तर टाकते सगळा कांदा आणि लसूण. आता चांगला तेलामध्ये थोडासा लाल होईपर्यंत ना कांदा आणि लसूण भाजून घेते. तोपर्यंत ही मुगाची डाळ आहे ते भिजत घालते, म्हणजे शेपूच्या भाजीमध्ये टाकाय आपल्याला. मुगाच्या डाळीमध्ये ना असं पाणी ठेवायचं, म्हणजे आपला कांदा भाजीपर्यंत ही डाळ असते मुगाची ती कडक होते आणि खूप छान लागते. यामध्ये आता मिरची टाकू. तीन ते चार मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्या, त्या सुद्धा टाकून घेतल्या. आता मिरच्या सुद्धा तेलामध्ये चांगल्या भाजून घेऊ. जास्त पण कांदा करपायचा नाही, थोडासा लाल झाला की लगेच आपल्याला मिरची टाकायची.
आता मी अर्धा चमचा हळद टाकते. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले हलवून घेऊ तेलामध्ये. आता शेंगदाण्याचं कूट आहे ना, दोन चमचे टाकून घेते. आता हे पण तेलामध्ये भाजून घेऊ. आता मुगाची डाळ आपण भिजत ठेवलेली होती ना, ती सुद्धा निथळून ना टाकायची आहे. पाणी काढलेलं आहे पण थोडं पाणी आहे, तर अशा हाताने निथळून टाकायची कांद्यामध्ये या. आता सगळी मुगाची डाळ टाकली की लगेच हलवून घ्यायची. मुगाची डाळ ना थोडी कांद्यामध्ये भाजायची, म्हणजे कडक होते. मुगाच्या डाळीमुळे शेपूची भाजी खूप छान लागते, त्यामुळे कडक करून घ्यायची तेलामध्ये. अर्धा मिनिटासाठी गॅस फास्ट केलाय, म्हणजे आपली मुगाची डाळ आहे ना ती कडक होईल. तर यामध्ये मीठ लागलीच टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीला सगळ्या लागलं जातं. मीठ हलवून घेतलं की लगेच आपण शेपूची भाजी टाकायची. आज शेपूची भाजी माझी थोडीशी मोठी चिरलेली आहे, बारीक चिरलीच नाही जास्त. पण ठेवू आपण, हलवून घेतल्या चांगली. चार ते पाच मिनिटातच भाजी आपली शेपूची तयार होते. इकडे बघा दोडक्याची भाजी पण शिजते. आता भाजी टाकलेली आहे, शेपूची पण भाजी टाकलेली आहे, त्यानंतर दोडक्याची पण भाजी टाकलेली आहे. तर त्या दोन्ही पण भाजी शिजतायत. तर परवाच्या व्हिडिओला ना खूप छान छान कमेंट आलेल्या होत्या ताईंच्या. तर खूप साऱ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि देत आहेत. खूप साऱ्या ताई म्हणत होत्या की ताई तू रोज व्हिडिओ पाठवत जा, आम्हाला तुझे व्हिडिओ बघायला खूप आवडतात, तुझ्या व्हिडिओमधून ना आम्हाला खूप सारं शिकाय भेटतं. तर मला ना तेवढंच पाहिजे की माझ्याकडून तुम्हाला काहीतरी शिकाय भेटावं. तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर खूप छान मला फॅमिली भेटलेली आहे, यूट्यूब फॅमिली माझी. खूप छान छान कमेंट करतात ताई आणि मस्त असं समजावून सांगतात. तर काही ताई असतात अशा, काही ताईंनी एक दोन ताईंनी कमेंट केलेली होती, तर त्यांचं काही मी नाव घेणार नाही, पण त्या ताई तसल्या ताईंना मी इग्नोर करते. त्यांचं काही तर नाव पण घेत नाही आणि ती कमेंट पण तुम्हाला सांगत नाही. मी त्या कमेंट पण वाचत नाही आणि त्याच्याकडे लक्ष पण देत नाही. तशा जर कमेंट आपण वाचत बसलो आणि त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर आपण खचून जातो. व्हिडिओ आपण तयार करायला लाजतो किंवा असं वेगळंच वाटतं, फिलिंग आपल्या मनामध्ये असं खूप म्हणजे खचल्यागत वाटतं. तर मी तसल्या कमेंट वाचत पण नाही, इग्नोर करून टाकते, डोक्यातूनच काढून टाकते. तुमच्यासारख्या छान ताई मला भेटलेल्या आहेत आणि मग कशाला मागं पुढं बघायचं आपण व्हिडिओ तयार करताना, आहे ना. खूप छान छान प्रेम भेटतंय ताईकडून. तर मस्त छान अशा कमेंट होत्या ताईनो, अशाच कायमच्या कमेंट छान छान करत जा. मी व्हिडिओ तुम्हाला रोज पाठवण्याचा प्रयत्न करते, पण मला एडिटिंग रोजचं होईना झाले, कारण खूप वेळ जातो एडिटिंग करायला. त्यामुळे व्हिडिओ माझे एक दिवस आड करून तुम्हाला येत आहेत. मागच्या आठ दिवसामध्ये तर खूप गॅप पडलेला होता, कारण घरातली ना सर्व साफसफाई चाललेली होती.
नवरात्रां चालू होणार होतं, त्यामुळे सगळी घरातली डीप क्लिनिंग केली, त्यामुळे मला खूप वेळ गेला. आणि व्हिडिओ पण मी तयार केलेले आहेत, ते एडिट अजून झालेले नाहीत म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. एडिट करणार आहे आणि व्हिडिओ पाठवणार आहे, तर नक्की बघा तुम्ही व्हिडिओ, खूप छान छान असणार आहेत. आता भाजी पण सुकी झालेली आहे, शेपूची भाजी आपली, ती बंद करते आता. आता सर्व जेवण झालेलं आहे, चपात्या वगैरे करून घेतल्या, भाकरी करायच्या होत्या पण चपात्याच केलेल्या आहेत. मुलं म्हटली शेपूची भाजी आहे ना, त्याच्याबरोबर चपात्या छान लागतात म्हणून चपात्या केलेल्या आहेत. तर आता मिस्टर पण आलेले आहेत कामावरून, आता जेवाय घेते. तर चला व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभरात्री.